शहराच्या हृदयस्थळी असूनही अत्यंत दुर्लक्षित व दुरावस्थेत असलेल्या नेहरू मैदान येथे AMRAVATI महानगरपालिकेची नूतन प्रशासकीय इमारत साकारण्यात यावी या मुद्द्यावर नुकत्याच दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महापालिकेत झालेल्या बैठकीत आमदार संजय खोडके, आमदार सुलभाताई खोडके व महापालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांची सकारात्मक चर्चा झाली. महानगरपालिकेने याबाबतचा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी AMRAVATI यांच्याकडे पाठविण्याबाबतच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. तर दुसरीकडे भाजपा नेते खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी विकासाच्या नावावर हे ऐतिहासिक वैभव नष्ट होऊ नये असं सांगून आज पत्रकार परिषद घेऊन विरोध दर्शविला आहे. याबाबत आमदार संजय खोडके यांनी आपली रोखठोक भूमिका व्यक्त करून नेहरू मैदानाच्या जागेवर शहर विकासाचे विविध प्रकल्प जनविकासाच्या दृष्टीने मार्गी लावण्यासंदर्भात पालकमंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या बैठकीतच चर्चा करून तशा सूचना निर्गमित करण्यात आल्या असल्याचं सांगितलंय. आमदार संजय खोडके यांनी म्हटलं आहे की जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गेल्या सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी AMRAVATI महानगरपालिकेत आढावा बैठक पार पडली होती. त्या बैठकीबाबत महापालिकेच्या इतिवृत्तमधील मुद्दा क्रमांक चौदा मध्ये नमूद विषयानुसार एम एस आय डी सी म्हणजेच महाराष्ट्र राज्य इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन मार्फत AMRAVATI शहरातील विविध विकास कामे व प्रकल्पाची कामे करण्याच्या अनुषंगाने करारनामा करावा असे पालकमंत्री महोदयांच्या वतीने निर्देश देण्यात आले. त्या बैठकीमध्ये नेहरू मैदान विकास, टाउन हॉलचे नूतनीकरण व शहराकरता मल्टीलेव्हल पार्किंग विकसित करणं, AMRAVATI महानगरपालिका नूतन प्रशासकीय इमारतीसाठी डी पी आर तयार करण्याबाबतही पालकमंत्री नामदार बावनकुळे यांनी सूचना केल्या आहेत. शहराच्या हृदयस्थळी असलेले नेहरू मैदान, टाउन हॉल व लगतचा परिसर हा दुर्लक्षित असून तिथे कुठेही सुविधा नाही. भविष्यात या जागेचा वापर एखाद्या चांगल्या कामासाठी किंवा विधायक कार्यासाठी होण्याचीही शक्यता नाही. तसेच कुठलेही नियोजन अथवा प्रावधान नाही. उलट नेहरू मैदानचे विद्रुपीकरण झालं असून प्रचंड दुरावस्था झाली आहे. कुणी कसाही त्या जागेचा वापर करतोय. अनेकांनी आपले ठिय्या मांडलेत. AMRAVATI शहरात मध्य ठिकाणी कुठलीही खुली जागा शिल्लक नाही. त्यामुळे नेहरू मैदान येथील जागेचा पर्याय हा मनपाच्या नूतन इमारतीसाठी उत्तम आहे. त्या ठिकाणी नवीन प्रशासकीय इमारत झाल्याने सर्व दृष्टीने सुविधाजनक होणार आहे. याबाबत पालकमंत्री नामदार बावनकुळे यांनी त्या बैठकीत दुजोरा दिला असल्याचं आमदार खोडके यांनी सांगितलंय. त्याबरोबर टाउन हॉलचे नूतनीकरण करणं आवश्यक आहे, जेणेकरून दोनशे ते तीनशे प्रेक्षक असलेले कार्यक्रम करण्याची सोय होईल व लहान कलावंतांना एक व्यासपीठ निर्माण होईल. तसेच लगतच्या खुल्या जागेवर AMRAVATI फोटोग्राफर असोसिएशनच्या जुन्या मागणीनुसार आर्ट गॅलरी निर्माण करण्यावर सुद्धा बैठकीत चर्चा करण्यात आली होती. सुप्रसिद्ध कविवर्य स्वर्गीय सुरेश भट हे आपल्या AMRAVATIचे असल्याने त्यांच्या नावाने टाउन हॉल व आर्ट गॅलरी साकारण्यात यावी व त्यासाठी निधी मिळवण्याला घेऊन राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागाकडे प्रस्ताव सादर करून त्या निधीतूनच टाउन हॉल व आर्ट गॅलरी उभारण्यात यावे असे सुद्धा पालकमंत्री नामदार बावनकुळे यांच्या बैठकीत चर्चा करण्यात आली असल्याचं सुद्धा आमदार संजय खोडके यांनी म्हटलंय.
परिसरातच मनपाची लाल शाळा आहे, ती बंद पडली आहे. त्या शाळेची डागडुजी व दुरुस्ती करून त्याला नवीन रूप देऊन ऐतिहासिक शाळेचं जतन करावं व म्युझियम साकारण्याची एक चांगली संकल्पना असून मनपात झालेल्या पालकमंत्री महोदयांच्या बैठकीतून समोर आली होती. त्यानंतर पालकमंत्री नामदार बावनकुळे यांच्या निर्देशनानुसार एमएसआयडीसी अधिकारी व मनपा आयुक्त AMRAVATI यांच्यात चर्चा झाली असता त्यानंतर एमएसआयडीसीच्या अधिकाऱ्यांनी महापालिकेच्या विविध विकास प्रकल्पांच्या अनुषंगाने शहरातील विविध जागांची पाहणी केली. AMRAVATI महानगरपालिकेच्या नूतन प्रशासकीय इमारतीसाठी नेहरू मैदान येथील जागा ही अत्यंत सोयीची व चांगला पर्याय असल्याचा अभिप्राय अधिकाऱ्यांनी दिला. दरम्यान नुकत्याच झालेल्या दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मनपात बैठकीत एमएसआयडीसीचे अधिकाऱ्यांना सुद्धा पाचारण करण्यात आलं असता त्यांनी नेहरू मैदान येथील जागेवर मनपाची नूतन प्रशासकीय इमारत बांधण्यास सर्व शहराच्या मध्य ठिकाणी व सर्व शहरवासियांना सोयीची जागा होईल असं सांगण्यात आलं असता याबाबत डीपीआर तयार करून माननीय जिल्हाधिकारी AMRAVATI यांच्याकडे प्रस्ताव पाठविण्याबाबत सुद्धा सकारात्मक चर्चा झाली असल्याचं आमदार संजय खोडके यांनी सांगितलंय. AMRAVATI शहरातील अनेक विकासाचे मुद्दे या माध्यमातून सुटणार असून शहराला नवे वैभव प्राप्त होईल. त्यामुळे पालकमंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या सूचनेवरून मनपा प्रशासनाने याबाबत हालचाली सुरू केल्या असताना याला विरोध होणं हे खेदजनक असल्याचं आमदार संजय खोडके यांनी म्हटलंय. Bureau report, R C N news.